मराठवाड्यातील भाजपच्या बाजूने असणारे वातावरण Amit शहांच्या सभेनंतर संपणार आहे. Ambadas Danve on Amit शहांचा दौरा. भाजपची सभा छत्रपती संभाजीनगरमध्ये होत आहे. लोकशाहीमध्ये असा सभा घेण्याचा अधिकार सर्वांना आहे. uddhav thackeray, आदित्य ठाकरे यांची सभा असेल किंवा आमच्या पक्षाचा काही कार्यक्रम असेल तर भाजपला काही ना काही काड्या करायची सवयच आहे. भाजपसारखे आम्ही मुळीच करणार नाही. शिवसेना प्रमुखांच्या सभेची तुलना Amit shah यांच्या सभेशी केली जात आहे. भाजप म्हणते आहे की Amit shah यांची सभा झाली की मराठवाड्यात परिवर्तन होणार आहे. Amit shah यांच्या सभेनंतर जे काही भाजपच्या बाजूने वातावरण आहे ते देखील संपणार आहे. शिवसेना प्रमुख balasaheb thackeray व uddhav thackeray यांच्या नेतृत्वाचा विचार या मराठवाड्यात राहणार.
भारतीय जनता पार्टीची सभा संभाजीनगरात होते. लोकशाहीमध्ये असा सभा घेण्याचा अधिकार सगळ्यांना आहे. आमच्या सभा असल्या, उद्धवजींची सभा असली, आदित्य साहेबांचा कार्यक्रम काही असला तर भारतीय जनता पार्टीला सवय काहीतरी काड्या करून काहीतरी नवीन काही उपक्रम घ्यायचा आणि लक्ष विचलित असं होत नसतं. पण त्यांच्यासारखं नीचपणा तर आम्ही मुळीच करणार नाही. पण ज्या पद्धतीने शिवसेना प्रमुखांच्या सभेशी तुलना Amit shah यांच्या सभेशी केली जाते, भारतीय जनता पार्टी म्हणते की Amit शहाची सभा झाल्यावर परिवर्तन या मराठवाड्यात होणार, तर मी म्हणेल सत्य भूमिका भारतीय जनता पार्टी मानते. जे काही थोडं बहुत भारतीय जनता पार्टीच्या बाजूनं वातावरण आहे ते सुद्धा Amit शहाजींच्या सभेच्या नंतर या मराठवाड्यातलं संपणार. शिवसेनेचा, बाळासाहेबांच्या विचाराचा आणि उद्धवजीच्या नेतृत्वाचाच विचार या मराठवाड्यात राहणार.